पहा ज्ञानगंगा अभयारण्याचे ड्रोनचे मनमोहक दृश्य. परिसरात पसरली धुक्याची चादर. बुलढाणा जिल्ह्याला मोठा नैसर्गिक वारसा लाभलाय. जिल्ह्यात ज्ञानगंगा, अंबाबरवा आणि लोणार असे तीन अभयारण्य आहेत. गेल्या दोन दिवसांपासून बुलढाणा परिसरामध्ये पावसाची रिपरिप सुरू आहे आणि त्यामुळे या परिसरात धुक्याची चादर पसरलेली आहे. अशातच बुलढाणा शहरालगत असलेल्या ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये मोठ्या प्रमाणात धुक्याची चादर पसरल्याने या परिसराला हिल स्टेशनचा फील येत आहे. वन्यजीव विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी दीपेश लोखंडे यांच्या मार्गदर्शनात ज्ञानगंगा अभयारण्यातील मनमोहक व्हिडिओ टिपले वन्यजीव विभागातील खामगाव परिक्षेत्राचे ऑपरेटर अमित शेख यांनी.